Dhananjay deshmukh जे आहेत ते आता खाली उतरलेले आहेत. वैभवी देशमुख यांची प्रतिक्रिया आपण ऐकली. आता Dhananjay deshmukh जे आहेत ते अखेर खाली आलेले. तर या ठिकाणी पोलीस अधीक्षक नवनीत कावत, त्याचबरोबर Manoj Jarange Patil यांनी या ठिकाणी वेळोवेळी विनंती करत या ठिकाणी धनंजय देशमुखांना खाली उतरा असं आवाहन केलं होतं. अखेर Dhananjay deshmukh जे आहेत ते आता खाली आलेले आहेत. आपण पाहताय जवळपास 1.5 ते 1.75 तास हे जे आंदोलन आहे हे आंदोलन सुरू होतं. पहिलं आपण पाहताय या ठिकाणी Dhananjay deshmukh आलेले. तर या ठिकाणी Manoj Jarange Patil यांच्याशी गळा भेट हे Dhananjay deshmukh घेत आहेत. मोठा टाहो या ठिकाणी Dhananjay deshmukh यांनी फोडलेला आहे, हंबरडा त्यांनी फोडलेला आहे. या ठिकाणी Dhananjay deshmukh.
चला तिकडे मंदिराकडे, घराकडे घ्या.
काय म्हणणं आता सर,
तुमचं म्हणणं काय आहे? देशमुख साहेब, तुमचं म्हणणं काय आहे?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.